धमाल मनोरंजनासाठी बॉलिवूड स्टोरीजला आजच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण माहिती जाणून घेणार आहोत अभिनेते किशोर नांदलस्कर यांच्याविषयी. किशोर नांदलस्कर यांचा जन्म मुंबईचाच. मुंबईत लॅमिंग्टन रोड, नागपाडा, घाटकोपर आणि अन्य काही भागात त्यांचे बालपण गेले. न्यू इरा हायस्कूल आणि युनियन हायस्कूल येथे त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण झाले. किशोर नांदलस्कर यांना अभिनेता वारसा त्यांचे वडील खंडेराव यांच्याकडून मिळाला होता. त्या काळात त्यांनी नाटकांमधून अनेक भूमिका केल्या होत्या. केशवराव दाते यांच्या नाटक कंपनीत तसेच अन्य काही नाटकांमधून देखील त्यांनी कामे केली होती. पुढे अभिनयाला रामराम करून खंडेराव यांनी काही काळ ज्युपिटर गिरणीत नोकरी केली. गिरणीत काम करत असतानाच ते आंतरगिरणी तसेच कामगार नाट्यस्पर्धेत देखील नाटके बसवायचे. या वातावरणातच नांदलस्कर लहानाचे मोठे झाले, म्हणून त्यांना अभिनयाची आवड बालपणापासूनच होती. किशोर नांदलस्कर यांनी वास्तव सिनेमामध्ये दीड फुटाची बापाची साकारलेली भूमिका असो किंवा गोविंदाच्या जिस देश में गंगा रहता है मधील सन्नाटा असो, या भूमिका त्यांनी अक्षरशः गाजवल्या. किशोर नांदलस्कर हे पूर्वी मुंबईतील भोईवाडा परळ येथे राहत होते. मुंबईतील घर छोटं असल्यामुळे ते मंदिरातच झोपायचे. याबाबतचं वृत्त वृत्तपत्रामध्ये आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी त्यांना घर मंजूर केलं होतं आणि त्यांना बोरिवलीमध्ये चांगलं घर देखील मिळालं होतं. किशोर यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात आमराय नावाच्या मराठी नाटकातून केली होती. या नाटकात त्यांचा फक्त एकच संवाद होता, तो म्हणजे बाप्पा. नांदलस्कर यांनी नंतर चल आटप जळवी, भ्रमाचा भोपळा, पाहुणा, श्रीमान श्रीमती, भोळे डांबीस आणि वन रूम किचन या नाटकांमधून भूमिका केल्या. नाना करते प्यार हे त्यांनी सादर केलेले शेवटचे नाटक. त्यांच्या काही लोकप्रिय मराठी चित्रपटांमध्ये धमाल बाबल्या गणप्याची, करामती कोट, पूर्ण सत्य, इष्ट्या, येड्यांची जत्रा आणि हुंटश यांचा देखील समावेश आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये किशोर यांनी महेश मांजरेकर यांच्या वास्तव the reality या हिंदी चित्रपटामधून भूमिका साकारली. दोन हजार चारमध्ये आलेला खाकी तसेच दोन हजार अकरामध्ये सिंघम, दोन हजार अठरामध्ये आलेला सिम्बा या बॉलिवूड चित्रपटांमधील देखील ते दिसून आले. किशोर हे हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये विनोदी भूमिका साकारण्यासाठी लोकप्रिय होते. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी चाळीसहून अधिक नाटके, वीस टी व्ही मालिका आणि तीस हिंदी आणि मराठी सिनेमांमधून काम केले होते. आपली मनोरंजन सृष्टी ही तारेतारकांनी गच्च भरलेल्या आकाशासारखी आहे. स्वयंतेजाने, यशाने, लोकप्रियतेने झळाळत असलेल्या अनेक चेहऱ्यांच्या बरोबरीने याच आकाशामध्ये प्रकाशमान असे असंख्य लहान लहान उपग्रह आणि तारका असतात.
त्यांच्यामुळेच ते आकाश भरलेले दिसते. किशोर नांदलस्कर हे अशाचपैकी एक उमदे कलावंत. त्यांची नाटकाबद्दलची मुळात असलेली आवड आणि आस्था त्यांना अभिनयातील चौफेर कामगिरीपर्यंत घेऊन गेली. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्रसे कारुण्य होते आणि त्यांचे एकूण व्यक्तिमत्व मात्र विनोदी भूमिकांना साजेसे होते. अनेकदा त्यांच्या प्रकृतीचे कलावंत हे तिय्यम भूमिकांमध्ये येऊन दुर्लक्षित ठरतात. किशोर नांदलस्कर या बाबतीत सुदैवी ठरले. महेश मांजरेकर यांच्यामुळे हिंदीत झालेला प्रवेश त्यांना काही छोट्या परंतु उत्तम उत्तम भूमिका देऊन गेला. वास्तव, सिंगम या दोन्ही यशस्वी चित्रपटातून त्यांचा चेहरा देशभर ओळखीचा झाला. त्यांच्या चेहऱ्यावरील केविलवाणे भाव त्यांना तहानसारख्या चित्रपटामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याची भूमिका देऊन गेला. त्या प्रसंगावर जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेले गीत चित्रित होत असताना नांदलस्करांना खरोखरच गहिवरून आले होते. नाटक, चित्रपट, मालिका आणि शेवटच्या काळात अगदी वेब सिरीजमध्येही काम त्यांनी केल्यामुळे त्यांच्या अभिनयाच्या सर्व क्षेत्रात मुसाफिर करण्याचे वर्तुळ त्यांनी पूर्ण केले. आपले काम आणि आपण अशी समंजस वृत्ती, कलावंत म्हणून कोणतेही नखरे नाहीत आणि सेटवर दिग्दर्शकाच्या आज्ञेचे कधी उल्लंघन नाही. स्वतःच्या मनाने काहीतरी करण्याचा आगाऊपणा नाही असा त्यांचा स्वभाव होता. असे कलावंत मनोरंजन क्षेत्रातील लोकांना हवेहवेसे वाटतात. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टी आपल्या विनोदी पात्रांनी गाजवलेल्या या अभिनेत्याला कोरोनाने ग्रासलं होतं. वीस एप्रिल दोन हजार एकवीस रोजी कोरोनामुळे किशोर नांदलस्कर यांनी ठाणे येथे अखेरचा श्वास घेतला. Bollywood Stories या यूट्यूब चॅनलकडून किशोर नांदलस्कर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, किशोर नांदलस्कर यांच्याविषयी दिलेली माहिती आपणास कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचे सर्व अपडेट सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.